अहमदाबाद विमान अपघात का झाला याचं लपलेलं गुपित कारण उघड झालं. काल सरकारने संसदेत तो रिपोर्ट सादर केला, ज्याची संपूर्ण देश आतुरतेने वाट पाहत होता. सरकारने शोधून काढलं अपघाताचं खरं कारण, जे आजपर्यंत लपलेलं होतं. अहमदाबाद विमान अपघातामध्ये समोर आलेलं हे लपलेलं कारण जेव्हा देशाच्या समोर आलं, तेव्हा लोकांमध्ये एकच खळबळ उडाली. आता लोक विमानात बसायलाही घाबरू लागले आहे. लोकांना वाटायचं की ही वैमानिकाची चूक आहे, तर काहींना वाटायचं विमान बनवणाऱ्या कंपनीने काहीतरी घोळ केला असेल. पण कारण असं निघालं की ज्याचा कुणीच विचार केला नव्हता. एक असं कारण जे आजपर्यंत रहस्य बनून होतं, जे आजपर्यंत लपलेलं होतं, कुणाचं डाऊट तिकडे गेला नव्हता. या अपघातानंतर विमानाचा ब्लॅक बॉक्स तपासणीसाठी अमेरिका, रशिया किंवा फ्रान्समध्ये पाठवला जात असतो. पण देशाच्या इतिहासात पहिल्यांदाच भारताने स्वतःच तो ब्लॅक बॉक्स स्वतः तपासला आणि त्यातून हे धक्कादायक सत्य बाहेर आलं. विमान का कोसळलं याचं असं कारण जे आजपर्यंत लपलेलं होतं आणि ज्याचा रिपोर्ट ए ए I B म्हणजे एअरक्राफ्ट ॲक्सिडेंट इन्व्हेस्टिगेशन ब्युरोने संसदेमध्ये सादर केलेला आहे. मग काय आलं त्या रिपोर्टमध्ये बाहेर? कोणतं होतं ते लपलेलं कारण ज्यामध्ये अहमदाबादमध्ये विमान त्यामुळे कोसळलं? कोण आहे जबाबदार या विमान अपघाताला? वैमानिकाची चूक होती की विमान कंपनीचा घोळ होता? चला पाहूयात सविस्तर माहिती. बारा जून रोजी अहमदाबाद विमानतळावरून एअर इंडियाच्या विमानाने लंडनसाठी उड्डाण घेतलं होतं. पण काही मिनिटात ते विमान जमिनीवर कोसळलं. शेकडो लोकांचा मृत्यू झाला, होत्याचं नव्हतं झालं आणि यानंतर संपूर्ण देशात चर्चा सुरू झाली, हे विमान नेमकं कशामुळे कोसळलं? वैमानिकाची चूक होती की विमानात बिघाड झाला होता? अक्षरशः चर्चेला उधाण आलं होतं की खरं कारण काय? कोणाची चूक, कंपनीची की विमानाची, की विमान चालवणाऱ्या पायलटची? विमान अपघाताला जवळपास महिना झालाय आणि महिन्यानंतर सरकारने एक सर्च रिपोर्ट जारी केलाय. त्या रिपोर्टमध्ये या विमानाचं लपलेलं कारण उघड झालंय. पण तो रिपोर्ट बनत होता, महिनाभर त्या रिपोर्टला बनायला लागला. त्या मधल्या काळामध्ये काही असे भयंकर डाऊट्स किंवा अशा भयंकर अफवा किंवा अशा चर्चा उठल्या होत्या की ज्या अक्षरशः देशाला धक्का देणार होत्या. अपघातानंतर काही दिवसांनीच कॉकपिटमधली एक ऑडिओ क्लिप बाहेर आली होती, ज्यात कॅप्टन सुमित सबरवाल यांचा आवाज होता, ज्यामध्ये ते मेडे मेडे, आम्हाला थ्रस्ट मिळत नाहीये, पॉवर कमी होत आहे, या अशा प्रकारचं बोलणं त्याच्यामध्ये रेकॉर्ड झालं होतं, ज्या बोलण्यामधून एक वेगळा तर्क वर्तवला गेला होता. जोपर्यंत रिपोर्ट तयार होत होता, अशा प्रकारच्या शंकांना अगदी त्या ठिकाणी शंकांचा पूर आला होता. या रेकॉर्डिंगमध्ये सगळ्यात आधी समोर आलं होतं की थ्रस्ट मिळाला नाही. थ्रस्ट म्हणजे विमानाला पुढे ढकलणारी पॉवर कमी होत आहे, असं त्या याच्यातून बाहेर आलं होतं. आणि मग त्यावेळेस पहिल्यांदा असा अंदाज बांधला गेला होता की विमानाच्या इंजिनमध्ये काहीतरी बिघाड झाला असेल. पण हे अर्ध सत्य होतं, कारण की रिपोर्ट अजून तयार होत होता. तब्बल महिनाभराचा अवधी रिपोर्ट यायला बाकी होता. पण विमान अपघात झाल्यानंतर दोन दिवसातच ती रेकॉर्डिंग बाहेर आली आणि त्यामुळे संपूर्ण देशभरामध्ये या रेकॉर्डिंगची चर्चा सुरू झाली होती. लोकांना वाटलं इंजिनमध्ये बिघाड होता, पण रिपोर्ट अजून बनत होती. रिपोर्टमध्ये जे आज धक्कादायक समोर येणार होतं ते त्यावेळेस त्याची कोणी कल्पना केली नव्हती, कारण ते कारण लपलेलं होतं.
तपास सुरू झाला होता, ब्लॅक बॉक्स मिळाला होता, ब्लॅक बॉक्समधले रेकॉर्डिंग तपासले जात होते, ब्लॅक बॉक्समधला डेटा घेतला जात होता, पण त्यानंतर रिपोर्ट बनणं बाकीच होतं. पण त्यानंतर सात आठ दिवसांनी एका महिलेने सरकारला ईमेल करून दावा असा केला की मीच विमान पाडले, मीच अपघात केला. या बातमीने तपास यंत्रणांची दिशा बदलली. आता स-, तपासामध्ये असं वाटत होते की कदाचित विमानात बिघाड असेल, पण एका महिलेने डायरेक्ट जबाबदारी घेतली. मग त्यांना वाटायला लागलं हा दहशतवादी हल्ला होता का? रिपोर्ट बनणं बाकीच होतं, पण सरकारची दिशा बदलली, त्या दिशेने तपास सुरू झाला. त्या महिलेला अटक झाली, पण चौकशीत समोर आलं की तिने आपल्या प्रियकराला फसवण्यासाठी हा खोटा दावा केला होता. हा एक मोठा ट्विस्ट होता, पण अपघातामागचं खरं कारण अजून पडद्याआडच होतं, कारण रिपोर्ट बनणं अजून बाकी होतं. रिपोर्ट जो काल बनलाय आणि कालच तो संसदेमध्ये जाहीर झाला. आणि मग काय आलं त्या रिपोर्टमध्ये बाहेर? कोणतं ते कारण होतं जे लपवलेलं होतं, ज्यामुळे अहमदाबादमध्ये विमान कोसळलं? कोण आहे जबाबदार या विमान अपघाताला? वैमानिकाची चूक होती की कंपनीने काहीतरी घोळ केला होता? सविस्तर आता आपण पाहणार आहोत. पण म्हणतात ना, जसं खरं कारण समोर येईपर्यंत लोक अनेक प्रकारच्या शंका वाढवतात, अनेक प्रकारच्या चर्चा करतात. आणि महिलेचा जर त्या ठिकाणी महिलेने डायरेक्ट मेल केला, तिने काहीतरी एकाचा जो आहे एका प्रियकरावर राग व्यक्त करण्याच्या नादामध्ये तिने हा मेल करून तपास यंत्रणांचं लक्ष दुसरीकडे वेधलं गेलं. पण रिपोर्ट बनणं तयार होतं. या थी त्यांनी मग त्यानंतर एक वैमानिक होते, त्यांनी एक थिअरी मांडली, एक अशी थिअरी की ज्यामुळे सगळ्या लोकांना असं वाटायला लागलं का ही चूक वैमानिकाचीच होती. मग काय होती ती थिअरी, की त्या थिअरीमुळे लोकांनी डायरेक्ट वैमानिकांवर त्या ठिकाणी, अ, शंका घ्यायला सुरुवात केली. ती थिअरी अशी होती, कारण की रिपोर्ट तिकडे बनवत होता. रिपोर्ट काल रात्री सादर झालेला आहे. रिपोर्टमध्ये जे कारण आले ते अतिशय लपलेलं होतं. पण त्याआधी असं सांगण्यात आलं की विमानाच्या सीट खाली एक छोटी पिन असते, जी सीटला जागेवर स्थिर ठेवते. असं म्हटलं गेलं की ही पिन तुटली किंवा निघाली, ज्यामुळे कॅप्टन सुमित सबरवाल यांची सीट अचानकपणे मागे आली. ज्यावेळेस विमान वरती उडत होतं, ज्यावेळेस ते असं तिरकं हवेमध्ये झालेलं होतं, त्यावेळेस त्यांची ती पिन तुटली आणि पिन तुटल्यामुळे विमान तिरपं असल्यामुळे त्यांची जी शीट आहे तर ती शीट आज-, आधीच्या जागेपासून ती मागे आली आणि ती मागे आल्यामुळे त्यांना अचानक एक धक्का बसला, एक झटका बसला. त्यांना वाटलं आपण पडतो की काय, म्हणून त्यांनी काय केलं, आपला हात कुणीतरी लावण्याचा प्रयत्न केला, वाचवण्याचा प्रयत्न केला आणि ते वाचता वाचता त्यांचा हात थ्रस्ट लिव्हरवर पडला. आणि हा तो लिव्हर असतो की जी इंजिनची पॉवर नियंत्रित करतो, तो लिव्हर मागे खेचला गेल्याने दोन्ही इंजिनची पॉवर बंद झाली आणि विमान कोसळलं. अनेक दिवस या थिअरीवर चर्चा झाली, अनेक तज्ज्ञांना हे कारण पटत होतं, पण रिपोर्ट येणं अजून बाकी होतं. ते रिपोर्ट पूर्ण देश रिपोर्टची वाट पाहत होता, कारण की रिपोर्टमध्ये ब्लॅक बॉक्सचा डेटा असणार आणि ब्लॅक बॉक्स पहिल्यांदा भारतात तपासला गेला होता, त्यामुळे याच्यात काहीच काळबेरं होण्याची शक्यता नव्हती. शंभर टक्के स्वदेशी पद्धतीनं तपासला जाणार होता. विमानाची चूक जरी असली, वैमानिकाची चूक जरी असली किंवा विमानामध्ये जरी घोळ झाला असला तरी यामध्ये क्लिअर बाहेर येणार होतं. आता ही सीटची पिन तुटल्याची जी थिअरी होती हे कारण खरं नव्हतं, हे कारण सत्य होणार होतं, कारण की त्या रिपोर्टमध्ये जे बाहेर आले, रिपोर्टमध्ये जे लपलेलं कारण बाहेर आले, ज्यामुळे अहमदाबादमध्ये विमान कोसळलं. कोण होतं जबाबदार या विमान अपघाताला? त्या रिपोर्टमध्ये काय धक्कादायक माहिती समोर आली, अतिशय महत्त्वाच्या माहितीकडे वळत आहोत.
आणि अखेर तो दिवस आला. तब्बल एक महिन्यानंतर, ज्यावेळेस विमान कोसळलं त्याच्या तब्बल एक महिन्यानंतर ए I B म्हणजे एअरक्राफ्ट ॲक्सिडेंट इन्व्हेस्टिगेशन ब्युरो हे एक प्रकारचं डिपार्टमेंट आहे, जे कुठल्याही हवाई ज्यावेळेस अपघात होतो तर त्याची शहानिशा करतं, त्याचा तपास करतं आणि त्याचा रिपोर्ट सरकारला सादर करत असतं. आणि पहिल्यांदा असं झालं की त्यांनी तो रिपोर्ट सादर केला आणि त्या रिपोर्टमधून एक भयंकर सत्य बाहेर आलं, जे ऐकून सर्वांच्या पायाखालची जमीन सरकली. ब्लॅक बॉक्समधला डेटा तपासण्यात आला. ब्लॅक बॉक्समध्ये अपघातच्या शेवटच्या क्षणाची काही कहाणी काहीतरी वेगळीच होती. ब्लॅक बॉक्समध्ये विमान उडाल्यापासून म्हणजे एक वाजून अडतीस मिनिटांनी ज्यावेळेस विमानच्या टेक ऑफला परवानगी मिळाली होती, तर त्यावेळेसपासून विमान कोसळेपर्यंत सगळी महत्वाची माहिती अगदी बाहेर आली. त्यामध्ये असं सांगितलं, रिपोर्टमध्ये सांगितल्यानुसार दुपारी एक वाजून अडतीस मिनिटांनी विमानाने टेक ऑफ करण्याची त्यांना परवानगी मिळाली. विमान धावपट्टीहून धावलं आणि आकाशामध्ये झेपावलं. पण विमान हवेत जातात काही सेकंदाच्या आत पहिल्या इंजिनचा फ्युएल कंट्रोल स्विच आपोआप रन मोडवरून कट ऑफ मोडवर गेला. लक्षपूर्वक ऐका, हे अधिकृत रिपोर्टमध्ये लिहिलेलं आहे. पहिल्या इंजिनचा फ्युएल कंट्रोल स्विच आपोआप रन मोडून कट ऑफ मोडवर गेला. आता तुम्ही म्हणाल हा फ्युएल कंट्रोल स्विच काय आहे आणि रन मोड आणि कट ऑफ मोड काय आहे? सोप्या भाषेत जर सांगायचं झालं तर पहिल्या इंजिनला मिळणारा इंधनाचा पुरवठा अचानक बंद झाला. म्हणजेच काय की पहिलं इंजिनला कुठल्याही प्रकारचं पेट्रोल त्या ठिकाणी मिळणं अचानक बंद झालं. मग विचार करा, ज्यावेळेस एखाद्या इंजिनला पेट्रोलच मिळणं बंद होतं, त्याचं इंधनच मिळणं बंद होतं, तर मग पुढे काय होईल तुम्ही अंदाज करू शकता. ते इंजिनच बंद झालं म्हणजेच जवळपास तीन चार सेकंदात, पाच सेकंदानंतर हवेत जाताच पहिल्या इंजिनचा तो कळ आहे किंवा ते जे बटन आहे ते बटन आपोआप बंद होऊन गेलं. आणि या घटनेनंतर विमानाचा अपघाताचा तो काळा क्षण पुढे येणार होता. पण पुढच्या सेकंदाला आणखी एक गोष्ट झाली. कदाचित हे एक इंजिन बंद राहिलं असतं आणि दुसरं इंजिन सुरळीत चालू राहिलं असतं तर कदाचित हे विमान रिटर्न मागं येऊन त्या ठिकाणी याच्यावर उतरलं गेलं असतं. पण पुढच्या सेकंदाला आणखी दुसरं काहीतरी झालं की ज्यामुळे हे विमान त्या ठिकाणी कोसळणार होतं. दुसऱ्या इंजिनचा देखील फ्युएल कंट्रोल स्विच सुद्धा आपोआप रन मोडवरून कट ऑफ मोडवर गेला. म्हणजे लक्षात घ्या, पहिल्या इंजिनचं इंधन बंद झालं आणि लगेच काही सेकंदात पुढच्याच सेकंदाला दुसऱ्या इंजिनमध्ये इंधन पुरवणारा जो बटन आहे तर ते देखील बंद झालं. याचाच अर्थ विमान हवेत असताना काही क्षणात दोन्ही इंजिन त्यांना इंधन पुरवठा न मिळाल्यामुळे एका पाठोपाठ बंद पडली आणि ती सुद्धा आपोआप. आता मोठा प्रश्न आहे, हे कारण त्या रिपोर्टमध्ये आलेलं आहे. हा रिपोर्ट प्रिलिमिनरी रिपोर्ट आहे किंवा हा प्राथमिक रिपोर्ट आहे. पण आता सगळ्यात मोठा महत्त्वाचा प्रश्न इथं उरतो की हे मग हे कुणी केलं, कुणी दाबलं ते बटन, कुणी बटन कट ऑफ मोडवून त्या ठिकाणी आणण्यात आलं. मग हे वैमानिकांनी केलं होतं का आधीच कुणीतरी केलं होतं? मग ब्लॅक बॉक्समधल्या कॉकपिट व्हॉइस रेकॉर्डरने या प्रश्नाचं उत्तर दिलं. पहा, जशी दोन्ही इंजिन बंद झाली तसं एका वैमानिकाने दुसऱ्या वैमानिकाला विचारलं, तुम्ही फ्युएल कट ऑफ का केलं? तर त्या दुसऱ्या वैमानिकाचं उत्तर होतं, मी नाही केलं. लक्षात घ्या, ब्लॅक बॉक्समधल्या माहितीनुसार दोन्ही इंजिनचे जे स्विच आहे, त्यात इंधन पुरवणारे स्विच कट ऑफ मोडवर लावण्यात आले होते आणि त्याच वेळेस त्यांनी एका वैमानिकाने दुसऱ्याला विचारलं की तुम्ही हा फ्युल कट ऑफवर का केलं? त्यावर दुसऱ्या वैमानिकाचं उत्तर होतं, मी नाही केलं. हा संवाद म्हणजे सगळ्यात मोठा पुरावा होता. यावरून हे स्पष्ट होतंय की दोन्ही वैमानिकांना काही कळण्याच्या त्यांच्या नकळत विमानाच्या सिस्टीमने दोन्ही इंजिन बंद केली होती. हा कोणताही मानवी हस्तक्षेप नव्हतं. तर हा प्राथमिक अंदाज आहे. या प्राथमिक अंदाजामध्ये हा जो रिपोर्ट देण्यात आला आहे, अजूनही मुख्य रिपोर्ट याच्यामध्ये यायचा आहे, पण या प्राथमिक रिपोर्टमध्ये थोडक्यात असं लक्षात येते की यामध्ये वैमानिकाची चूक दिसून येत नाही, कंपनीचाही घोळ नव्हता, सीट पिनही नव्हती. अपघाताचं लक लप लपलेले कारण होतं ते म्हणजे भयानक तांत्रिक बिघाड होता, कदाचित सॉफ्टवेअर किंवा इलेक्ट्रिक सिस्टीममधली मोठी चूक. रिपोर्टनुसार विमानच्या सिस्टीममध्ये असा काहीतरी बिघाड झाला ज्यामुळे सिस्टीमला वाटलं की इंजिन बंद करण्याची गरज आहे आणि सिस्टीमने स्वतः दोन्ही इंजिनला मिळणारा इंधनाचा पुरवठा थांबवून टाकला. हे इतकं अनपेक्षित होतं की वैमानिकांना परिस्थिती समजायला आणि त्यावर प्रतिक्रिया द्यायला आणि ते परत बटन परत वरती करायला देखील वेळ मिळाला नाही. टेक ऑफ झाल्यानंतर अवघ्या बत्तीस सेकंदाच्या आत हे सगळं काही घडलं. विमान त्यानंतर जमिनीवर कोसळलं. रिपोर्टमध्ये हेही स्पष्ट झालं की दोन्ही इंजिन बंद झाल्यानंतर विमानातली आपत्कालीन वीज प्रणाली म्हणजे रॅम एअर टर्बाईन रॅट सुरू झाली होती, जे या गोष्टीचा पक्का पुरावा आहे की विमानातली टोटल पॉवर फेल्युअर म्हणजे विमानात कुठलीही इलेक्ट्रिक शक्ती शिल्लक नव्हती. ही एक अशी दुर्मिळ आणि धक्कादायक घटना होती की ज्याचा कोणी विचारही केला नव्हता. यात वैमानिकाचाही कोणतीही चूक नव्हती. ते शेवटच्या क्षणापर्यंत विमान वाचवण्याचा प्रयत्न करत होते, पण परिस्थिती त्यांच्या हाताबाहेर गेली होती. आता या रिपोर्टनंतर बोईंग कंपनीच्या विमानांच्या सॉफ्टवेअर आणि इलेक्ट्रिकल सिस्टीमवर गंभीर प्रश्नचिन्ह निर्माण झालं आहे. या अपघाताचं रहस्य तर उलगडलं आहे, पण त्याच्या एका नव्या भीतीला जन्म दिला आहे की ज्या तंत्रज्ञानावर आपण डोळे झाकून विश्वास ठेवतो तेच तंत्रज्ञान जर आपलं शत्रू बनलं तर काय होईल? यात प्रश्नाचं उत्तर भविष्यात शोधावं लागणार आणि याचे रिपोर्ट पुढे येत राहणार आहे. अशाच अपडेटसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. कमेंटमध्ये तुमच्या प्रतिक्रिया व्यक्त करायला विसरू नका. चॅनलला नवीन असला तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.